श्रावण महिन्यातील पंचमीला आपण nagpanchami म्हणून साजरी करत असतो. यंदा 29 जुलै 2025 वार मंगळवार या दिवशी nagpanchami आहे आणि गौरीपूजन सुद्धा आहे. आता नागपंचमीच्या दिवशी काही करावयाचे खास उपाय आणि नागपंचमीच्या दिवशी काय गोष्टी आहेत ज्या कराव्यात आणि काय गोष्टी आहेत ज्या आवर्जून टाळाव्या, त्याच्या संदर्भातली आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या आहे nagpanchami. nagpanchami साक्षात ब्रह्मदेवाने नागदेवतेंना वरदान दिलं आहे की श्रावण महिन्याच्या पंचमीला जो कोणी नागदेवतेची पूजा करत असतो त्याच्या आयुष्यातील जे काही संकट, जे काही दुःख आहे ते दूर होतील. आता पत्रिकेतील राहू आणि केतू हे दोन ग्रह असे आहे की ज्यांचे हे दोन ग्रह मजबूत असतात त्यांना आयुष्यात एकदम पटापट भरभराट येते किंवा त्यांना खूप लवकर सक्सेस मिळतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी आपण जेव्हा आपली कुंडली बघत असतो तेव्हा गुरुजी बऱ्याच वेळा आपल्याला सांगत असतात की तुमच्या पत्रिकेत राहू केतूचा दोष आहे आणि तुम्ही शांतीसुद्धा करता, पण तरीसुद्धा अडचणी मात्र काही कमी होत नाही. त्याच्यासाठीच एक सुंदर उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, जो कोणी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा जरी केली तरी त्याच्या कुंडलिकेतला जर राहू खराब असेल तर त्याचं रूपांतर चांगल्या स्वरूपात होतं. थोडक्यात काय की राहू दोषाचा काही त्रास असेल तुम्हाला तर तो हळूहळू नक्कीच कमी होण्यास मदत होते. म्हणून श्रावण महिन्यातील नागपंचमीला आपल्याला नागदेवतेची पूजा करायची असते. आता नागपंचमीला नागदेवतेची घरातल्या घरात पूजा कशी करावी या संदर्भातली माहिती मी त्याच्या संदर्भात व्हिडिओ केला आहे. शक्य असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन. आता आपण बघणार आहोत की असा कुठला उपाय आहे की हा जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या कुंडलिकेतील राहू आणि केतू हे जर वाईट परिस्थितीत असेल किंवा त्याचे जर परिणाम वाईट असेल तर नक्कीच त्याचा जर तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय जर केला तर चांगल्या परिणामामध्ये त्याचा रूपांतर होईल. सगळ्यात आधी नागपंचमीच्या दिवशी प्रत्येकाने नागदेवतेची पूजा आवर्जून करायची आहे आणि तुम्ही करणार आहात. भले तुम्ही मंदिरात जाऊन करणार असाल किंवा तुमच्या घरात करणार असाल, नाग नरसोबा आपल्याला लावायचा असतो आणि छानपैकी पूजा करायची असते. आता मी तुम्हाला एक सुंदर आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तांब्याचा, आपल्या प्रत्येकाच्या घरात एकतरी तांब्या असतो. तांब्या धातूने बनवलेला तांब्याचा तांब्या घ्यावा, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता हा उपाय कसा करायचा ते तुम्हाला सविस्तर सांगते. आणि सकाळीच नागपंचमीच्या दिवशी सकाळीच पाणी टाकायचं त्या तांब्याच्या तांब्यामध्ये. पाणी टाकल्यावर घरातले जेवढे मेंबर आहे, आता समजा माझ्या घरात 4 लोकं आहे तर मी 4 चमचे कच्चं दूध टाकेल, कच्चं गाईचं दूध. ताई आम्ही म्हशीचं दूध घेतो चालेल, पण खरं तर भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर जेव्हा तुम्ही अभिषेक करत असता तेव्हा कच्चं गाईचंच दूध घ्यायचं असतं. मग कच्चं गाईचं दूध घ्यावं 3 चमचे. आता कोणाच्या घरात जर 6 मेंबर असतील तर त्यांनी 6 चमचे घ्यायचं. कोणाच्या घरात फक्त 2 मेंबर असतील तर त्यांनी 2 चमचे घ्यायचं. कोणाच्या घरात 5 मेंबर असतील तर त्यांनी 5 चमचे कच्चं गाईचं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये जेवढे मेंबर असतील त्यांचं प्रत्येकाचं एकेकाने, म्हणजे आता समजा मी करणार असेल तर माझ्या घरात 4 मेंबर आहेत तर मी 4 चमचे कच्चं दूध टाकेल. हे टाकल्यावर साखर घ्यायची आहे, चिमूटभर साखर, मीच ती साखर टाकेल, चिमूटभर साखर, फक्त 4 चमचे कच्चं दूध. जेवढे मेंबर आहेत तेवढ्या लोकांचं कच्चं दूध एकीनेच टाकायचं आहे. म्हणजे जर आई करणार असेल तर मग तिने मुलाचं, सासू सासरे, दीर जावा, नणंद भावजाई कोणी असेल घरात तर प्रत्येकाचं आपापल्याने टाकायचं, एकट्यानेच टाकायचं. म्हणजे आता समजा मी माझ्या नवऱ्याच्या वतीने पण टाकेल, मुलाच्या पण टाकेल, मुलीच्या पण वतीने टाकेल, सासूच्या पण वतीने मीच टाकेल, या पद्धतीने, समजलं? आणि थोडंसं चिमूटभर साखर त्याच्यामध्ये टाकायची आणि शुद्ध गाईचं तूप, गाईचं तूप असेल तर आवर्जून गाईचं तूप टाकावं. गाईचं तूप नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण जर तुमच्या घरात शुद्ध गाईचं तूप असेल, गाईचं तूप गाय, तर ते अगदी थोडंसं ते त्याच्यात टाकायचं. आता हे सगळं टाकल्यावर प्रत्येकाने ना त्या तांब्यामध्ये आपला चेहरा बघायचा. होय, त्या तांब्यामध्ये, ज्या तांब्यामध्ये तुम्ही सगळं इन्ग्रेडियंट टाकले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा बघायचा आहे आणि तुमच्या मनातल्या इच्छा ज्या काही आहेत त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. आता समजा मी आधी बघणार, मग नंतर माझे पती बघणार, नंतर माझा मुलगा बघणार, नंतर माझी मुलगी बघणार. तुमच्या घरात सासू असेल तर सासू बघणार, सासरे असेल तर सासरे बघणार, नंतर दीर जाव कोण असेल ते सगळ्यांनी त्याच्याकडे बघायचं आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्हाला सांगायच्या. आता हे सगळं करून झाल्यावर घरातील कोणी पण, आता समजा आमच्या घरात तर हे करणार मीच आहे, तर मी जाईल आणि भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर मंदिरात जाऊन, ताई घरात करू शकता का नाही, जवळपासचं मंदिर बघा, ताई आमच्याकडे भगवान शंकरांचं मंदिर नाही आहे, तर तुम्ही जवळपास बघा, मंदिरातच जाऊन तुम्हाला ते जल अर्पण करायचं आहे. आणि जर ते शक्य असेल तर थोडंसं शिवपिंडीवर अर्पण करा. आणि नागोबा असेल, जर नाग असेल म्हणजे भले मग तिकडे नागाचा एक मूर्ती असेल किंवा नाग जर तिथे ठेवलेला असेल, नागाचं चित्र की जे चांदीच्या आकारातलं आपण शिवमंदिरात ठेवत असतो, तर त्या जर असेल तर मी म्हणते जर तिकडे नागदेवता पण असेल तर तिथे पण टाका आणि भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर टाका. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता आधी कुठे टाकू, नंतर कुठे टाकू, मग तुम्ही जर मंदिरात गेले तर आधी तुम्हाला शिवपिंडीवर थोडंसं टाकायचं, भरपूर शिवपिंडीवरच टाका. आणि जर तिकडे नागोबा असेल म्हणजे त्याची फोटो प्रतिमा असेल, जो चांदीचा असेल किंवा तांब्याचा असेल तर त्यांच्यावर अर्पण करा, नसेल तर फक्त शिवपिंडीवर अर्पण केलं तरी चालेल. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हे करून तुम्हाला काय मिळणार आहे तुम्हाला सांगते. जेव्हा आपण पत्रिका बघत असतो तेव्हा कालसर्प दोष आहे, राहू केतू खराब परिस्थितीत आहे, मग अशा वेळेस आपल्याला शांती करावी लागते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की ते शांती करूनही हवा तसा फरक पडत नाही. म्हणून नागपंचमीला जर तुम्ही नागदेवतेची उपासना केली आणि हा जो काही तुम्हाला उपाय सांगितला आहे ती जर केली तर नक्कीच राहू आणि केतूचा जो वाईट प्रभाव आहे तो कमी होतो आणि आपली जी ग्रोथ आहे, आपली जी प्रगती आहे तर ती खूप चांगल्या प्रमाणात किंवा झपाट्याने, बघा एखाद्या व्यक्तीची इतकी पटकन प्रगती होते. आणि खरं सांगू का, तुमच्या कुंडलिकेतला सगळ्यात मजबूत ग्रह कुठला असेल तर तो राहू असतो. आणि राहू ग्रह जेव्हा खराब होतो, आणि राहू ग्रह फक्त तुमच्या कर्मानेच खराब होतो हे सुद्धा तुम्हाला सांगते. राहू ग्रह जर मजबूत करायचा असेल तर बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कटाक्षाने पाळायच्या असतात. मग कोणाची निंदा नालस्ती न करणं, कोणाचा अपमान न करणं, कोणाचं मन न दुखणं, ह्या गोष्टी जेव्हा आपण करत असतो ना तेव्हा आपला राहू खूप जास्त प्रमाणात खराब होत असतो. आपला टॉयलेट बाथरूम क्लीन न करणं हे सुद्धा राहू खराब होण्याचे खूप मोठे लक्षणं असतात. तर आपण त्या संदर्भात नंतर बोलूया. आत्ता मी तुम्हाला फक्त सांगते आहे की हा नागपंचमीच्या दिवशी उपाय करायचा आहे. मासिक धर्म सुतक वेटाळ असेल तर करता येणार नाही. आता बघा, ज्यांना सुतक आहे त्यांनी फक्त घरात नामस्मरण करावं, त्यांनी सेवा करू शकत नाही. तुम्ही उपवास धरू शकता जर तुम्ही भावाचा उपवास धरणार असेल तर. <coughs> ताई मी प्रेग्नेंट आहे, भलेही तुम्ही प्रेग्नेंट असाल, जर तुम्हाला ते बघायचं असेल, जो काही तुम्हाला मी उपाय सांगितला आहे तर तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर त्याच्यात विधवा, स्त्रिया, सवाष्णी असा काहीच भेदभाव नाही, सगळे ही सेवा करू शकता. हो, पण जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुमचा चेहरा बघू नका. घरात कोणाला तरी सांगा की बाबा असा असा उपाय तुला करायचा आहे, फक्त तुमचा चेहरा तुम्ही बघू नका, कारण ते जल तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करणार आहात. तेवढंच एक तुम्हाला पाळायचं आहे. बाकी तुम्ही हा उपाय खूप सुंदर आहे आणि मेन म्हणजे हा वर्षातून एकदाच करायला तुम्हाला मिळतो, म्हणून तो तुम्ही आवर्जून करा. आता नागपंचमी म्हटलं तर काही छोटे मोठे नियम आहे जे आपण आवर्जून कटाक्षाने पाळत असतो. त्याच्यामधला पहिला नियम बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये नागपंचमी साजरी करायची आपली वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी असं आहे की ह्या दिवशी चिरणं, कापणं, अगदी फुलं तोडणं, नांगरणी करणं किंवा ज्या आपण ज्या म्हणजे जे काही जनावर आहेत त्यांना चारा न खाऊ घालणं, म्हणजे खाऊ घालणं म्हणजे चारा कट करून त्यांना खाऊ घालणं ह्या दिवशी वर्ज्य मानलं गेले आहे. ह्या दिवशी हे कार्य तुम्ही करू शकत नाही. याच्या मागचं पण तुम्हाला कारण सांगते. बघा, कधी कधी काय होतं, जेव्हा आपण एखादं गवत वगैरे, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगते, जेव्हा तुम्ही गवत वगैरे तो तोडायला जाता, चुकून माकून आपल्याकडनं एखादा प्राणी किंवा जीवजंतू याचा सुद्धा आपल्याकडनं काही ना काही त्यांना आहे ना इजा होते. म्हणून ह्या दिवशी तुम्हाला फुलंसुद्धा तोडायचे नाही, पानंसुद्धा तोडायचे नाही. ह्या दिवशी तोडणं, कापणं, चिरणं ह्या गोष्टी करायच्या नसतात. मेन म्हणजे ह्या दिवशी तवा आणि कढईसुद्धा ठेवल्या जात नाही. मी जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी असं असतं की आदल्या दिवशी छानपैकी तवा आणि कढई चाकू, सुरी, विळी, विळी माहिती असेल, आधीच्या काळी विळीचा वापर केला जायचा भाज्या कट करण्यासाठी. आजकाल ते फार कमी बघायला मिळतं, पण बऱ्याच घरात विळी असेलच. तर हे सगळं स्वच्छ धुवून झाकून किंवा लपवून ठेवलं जायचं. त्याचं कारण असं होतं की रोजच्या वापरातल्या त्या गोष्टी आहे, आपल्याकडनं त्या पटकन चाकू घेऊन कट केल्या गेल्या तर किंवा विळी घेऊन कट केल्या गेल्या तर किंवा अचानक कढई ठेवल्या गेल्या तर, म्हणून ते आदल्या दिवशी <coughs> ठेवून द्यायचं. मग काय राहायचं ना, आदल्या दिवशी ठेवल्यावर बऱ्याच आपल्या घरात असतं की आता उद्या आपल्या घरात कढई आणि तवा ह्या दोन पदार्थ, ह्या दोन वस्तू तुम्ही ठेवणार नाही आहे, मग त्याच्यापासून पदार्थ पण आपल्याला बनवता नाहीत. मग बऱ्याच घरात आदल्याच दिवशी असे पदार्थ बनवून दिले जातात, केले जातात की जेणेकरून ते दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. मग ह्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. आता तुमच्या घरात जर हा नियम असेल तर तुम्ही आवर्जून पाळावा आणि आपण जर हे नियम पाळले तरच आपण येणाऱ्या संस्कृतीला, येणारी जी काही पिढी आहे त्यांना आपण आपला आदर्श आणि आपले जे काही सणवार आहे त्याचं महत्त्व सांगू शकतो. बऱ्याच घरात असं होतं की फक्त दुपारी 12 वाजेपर्यंत तवा आणि कढई ठेवल्या जात नाही, नंतर मग अगदी पूर्णावरणाचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो, नंतर स्वयंपाक करून तो नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी असं असतं की अगदी दिवसभरात ही कढई आणि तवा ठेवत नाही, मग संध्याकाळी फक्त गव्हाची खीर आणि कानोले, कानोले हा शब्द ऐकला असेल तर कानोले करायची पद्धत असते. काही ठिकाणी असं असतं की दिवसभर कढई आणि तवा ठेवल्या जात नाही, मग संध्याकाळी फक्त वरण भात भाजी चपातीचा नैवेद्य दाखवला जातो. ते पण कधी, जेव्हा वारुळाला जातो किंवा आपण म्हणजे आपण नागदेवतेची पूजा करतो त्याच्यानंतर तुम्ही तवा आणि कढई ठेवू शकता. प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगळी वेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करावं. आता नाशिकच्या भागामध्ये म्हणालात तर दिवसभर तवा ठेवत नाही, संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी असं असतं की तवा न ठेवता मग अगदी पातेलं वगैरे किंवा कढई वगैरे ठेवता किंवा एक मोठं मोठं पातेलं घेता आणि त्याच्यावर मग चपात्या वगैरे भाजणं हे सगळं केलं जातं. काही ठिकाणी दिवसभर कट किंवा चाकूचा वापरसुद्धा केला जात नाही. काही ठिकाणी असं असतं की 12पर्यंत चाकूचा वापर केला जात नाही, नंतर तुम्ही करू शकता. आता हे ज्याचं त्याचं त्याच्यावर आहे. असं म्हटलं जातं की ह्या दिवशी केससुद्धा धुवायची नाही किंवा तुम्ही ऐकलं असेल की लहानपणी आपण असं म्हणायचो की ह्या दिवशी गुंता काढणं किंवा केस विंचरणं हे सुद्धा आपण करत नसायचो. तर आता हे चुकीचं आहे, बरोबर आहे, हे विचार करण्यापेक्षा ज्या आपल्या घरात आपली आजी, आई, आत्या कोण असेल जे सगळं फॉलो करत होतं ते सुद्धा आपण करत असतो. आता तुम्ही म्हणाल ते आम्ही वर्किंग आहे, मग काय भांग पाडायचं नाही का? तर बघा, आणि एवढे अस्तव्यस्त केस धरून आपण बाहेर पण जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस तुम्ही सूर्योदयाच्या आधी उठून तुम्ही केस वगैरे विंचरून घेऊ शकता. आणि जर तुम्ही जर लेट उठलात तर अर्थात तुम्ही केस विंचरायचं नाही. आता ज्याने किती पाळावं किती नाही हा प्रत्येकीचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण माझं काम आहे तुम्हाला सांगणं. मग जर तुम्हाला आता बऱ्याच वेळा असं होतं की ते आम्ही डोकं धुवू शकतो का, तर बघा मासिक धर्माचा जर चौथा किंवा पाचवा दिवस असेल आणि जर तुम्हाला डोकंच धुवायचं असेल तर नागपंचमीला शक्यतो डोकंसुद्धा धुवत नाही किंवा डोक्यावरनं आंघोळसुद्धा करत नाही असं म्हटलं गेलं आहे. पण आपल्याकडे असं असतं की आपण जेव्हा उदयतिथी असते, म्हणजे जरी आपण म्हणतो की आता 12 वाजले आहे, दुसरा दिवस लागला आहे, नाही, जेव्हा सूर्योदय होतं तेव्हा खऱ्या अर्थाने दुसरा दिवस लागतो. म्हणून तुम्हाला जर डोकं धुवायचं असेल तर ते तुम्ही सूर्योदयाच्या आधीच डोकं धुवू शकता किंवा जर तुम्हाला विंचरायचे असेल केस तर तुम्ही आधीच केस विंचरू शकता. नंतर मग तुम्हाला ह्या गोष्टी करता येत नाही. बघा, आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं पाळण्याचा प्रयत्न करावा, नाही झालं तर माफी मागावी. पण नागपंचमीला चिरणं, कापणं, तळणं सुद्धा हे सुद्धा पदार्थ केले जात नाही. तुमच्याकडे पण ही पद्धत आहे का? आणि जर काही माझ्याकडनं राहून गेलं असेल तर तुम्ही पण सांगा की तुमच्याकडे असे काही नियम आहे जे तुम्ही आवर्जून पाळता. खरं तर नागपंचमी हा सवाष्णीचा सुद्धा सण आहे. ह्याच वेळेस जी सासूरवाशीण मुलगी असते ती आपल्या माहेरी जाते, आई तिची ओटी भरते, तिला बांगड्या भरते आणि छान पद्धतीने आपण झोके खेळत असतो. शहरात कुठलेही झोके वगैरे बघायला मिळत नाही आजकाल, प्रत्येकाचे सेपरेट झोके आहे. पण गावाकडे मस्त लिंबाच्या झाडाखाली झोका लावल्या जायचा, दिवसभर बायका झोका खेळायच्या, नंतर बांगड्या भरल्या जायच्या. तुमच्या मुलीचं जर नुकतंच लग्न झालं असेल किंवा अगदी लग्न होऊन 7, 8, 10 वर्ष जरी झाले असेल तरी ती जर माहेरपणाला येऊ शकत नाही तर नक्कीच तिला बांगड्या भरण्यासाठी तुम्ही पैसे द्या की जेणेकरून ती हिरव्या बांगड्या भरेल. नाही काही तर आपणच आपल्यासाठी अगदी अर्धा डझन तरी हिरव्या बांगड्या भराव्या. आणि जर तुमची यथाशक्ती इच्छा असेल तर आवर्जून एक सवाष्णीला तरी तुम्ही बांगड्या भरण्यासाठी पैसे द्यावे किंवा त्या स्त्रीला तुम्ही बांगड्या भरून द्यावे की जेणेकरून तिच्या पण चेहऱ्यावर आनंद होईल. खरं तर नागपंचमी हा दिवससुद्धा आनंद साजरी करण्याचा असतो. आपल्या आयुष्यातील ह्या काही ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्यातून विरंगुळा म्हणून बायका मस्त नागदेवतेला जाता, झोका खेळता आणि थोडंसं आयुष्यातून त्याच धकाधकीच्या जीवनातून थोडंसं बाहेरून आपणही आपल्या जीवनाचा आनंद घेत असतो आणि उंच असा झोका खेळत असतो. तुमच्याकडे पण झोका खेळायची पद्धत आहे का किंवा अजूनही तुम्ही झोका खेळता का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर हे काही नियम होते. ह्या दिवशी नख कापणंसुद्धा वर्ज्य आहे. नखसुद्धा किंवा केस कटिंग करणं, आता श्रावणात आपण केस कापत असतो किंवा दाढी वगैरे केस कटिंग करणं, ह्यासुद्धा गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई आम्ही मेसचं खातो, मेसचं खातो, पण तुम्ही मेसचं खात आहे पण तुमच्या घरात जरी ते बनलं नाही ना, माझ्या घरात तर काही बनत नाही, मग मला दुसऱ्याकडनं भाजी चपाती वरण भात आला तर तुम्ही खाऊ शकता, कारण तुम्ही त्यांचे त्यांना पैसे पेड करता. पण तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरात हा नियम असेलच. मग आता प्रश्न पडतो की काय करायचं? मग ह्या दिवशी तुम्ही चाकोल्या किंवा ज्याला चिकुल्या म्हणता, सकाळी आता काही गावात असं असतं की सकाळी तुम्ही चिकुल्या करू शकता, वरणाच्या चिकुल्या असतात, किंवा काही गावात असं असतं की फक्त 12 वाजेपर्यंतच कटिंग वगैरे केली जात नाही, नंतर मग सगळं पदार्थ बनवले जातात. ज्याच्या त्याच्याकडे प्रत्येकाची आपापली एक वेगळी पद्धत असते, प्रत्येकाने आपापली पद्धत फॉलो करावी आणि नक्कीच आपल्याला नागपंचमीचा सण अतिशय उत्साहाने साजरी करायचा आहे. तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.